तर या ठिकाणी बघा, आपलं यॉन्सुप टू म्हणजे एक्सरसाइज टू चालू झालेली आहे. फर्स्ट आपली कंप्लीट झालेली आहे. तर टूमध्ये पहिला प्रश्न बघा काय आहे. तर धडा आपल्याला काय करायचा आहे? वाचायचा आहे आणि त्याच्यानंतर काय करायचे आहेत? आन्सर्स द्यायचे आहेत. तर इथे आपण पहिला धडा वाचून घेऊयात. तर या ठिकाणी बघा, आपण पहिला धडा वाचून घेऊयात. 영숙 어서 갑시다. 시간이 없어요. 윌슨 어떻게 갈까요? 영숙 지금은 길이 어, 복잡하니까 지하철을 탑시다. 윌슨 그래요. 지하철이 빨리고 좋아요. 윌슨 우리 어디에서 내려요? 영숙 사당역에서 내려야 해요. मग ह्याचा अर्थ आपल्याला माहिती आहे, आपण वा- बघितलेला होता स्टार्टिंगलाच धडा शिकताना. तर आपण डायरेक्टली काय करूया, आता प्रश्न अ, बघूयात. तर या ठिकाणी बघा, पहिला जो प्रश्न आहे तो काय आहे? 영숙이와 윌슨은 무엇을 탑니까? म्हणजे काय? तर यॉंगसुक वा म्हणजे काय? तर अँड आणि विल्सन काय राईड केली किंवा कोणती. इथे कायचं बदली, कायच्या बदल्यात काय येणार? तर कोणती. ओके, किंवा राईड घेणं म्हणजे काय? तर काय घेतलं त्यांनी, काय राईड केली. ओके, तर या ठिकाणी काय केली आहे त्या लोकांनी? मेट्रो. मग मेट्रोसाठी शब्द काय होता? छिहा छॉल. मग आपण कसं लिहिणार? 영숙이와 윌슨은 지하철을 탑니다. काय लिहिणार? 지하철을 탑니다. Okay, त्याच्यानंतर दुसरा बघा प्रश्न काय आहे? 길이 어떻습니까? तर गिरी म्हणजे काय? तर गिल म्हणजे काय? तर रोड. मग रोड कसा होता? तर या ठिकाणी बघा, गिरी काय आहे? 길이 복잡하니까 म्हणजे काय? तर 복잡하다 म्हणजे काय? तर बिझी किंवा किचकट किंवा क्राऊडेड किंवा मग ट्रॅफिक. मग आपण कसं लिहिणार? गिरी, आणि या ठिकाणी याचं आन्सर कसं लिहिणार? 복잡합니다. Okay, त्याच्यानंतर पुढचं बघा काय आहे? 지하철이 어떻습니까? तर मेट्रो कशी होती? तर मेट्रो बघा कशी होती? 빨리고 좋아요 म्हणजे काय? तर फास्ट आणि काय होती? छान होती. मग ते आपण कसं लिहिणार? 빠르고 आणि काय? 좋습니다. Okay, त्याच्यानंतर चौथा प्रश्न काय आहे? 두 사람은 어디에서 내려야 합니까? तर कुठे उतरलेले आहेत ते? तर सादांग यॉक. मग आपण कसं लिहिणार? सादांग योगेसो. पुढे काय आहे? 내려야 합니다. निक्काच्या जागी काय येईल? फक्त निदा. बाकी जसंच्या तसं आपण लिहिणार आहोत. ओके, तर या पद्धतीने आपण काय केलं? धडा वाचून त्याचे आन्सर्स दिलेले आहेत.